Dyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram, Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram.
जे मदभावा सहज आले, मी तेची ते होऊन ठेले. माऊली महावैष्णव श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमधील ओवीचं चिंतन आज आपण करत आहोत. श्रीकृष्णाने मांडलेल्या तीन सिद्धांताचे आज आपण माऊलींच्या कृपेने चिंतन करणार आहोत. त्यातील पहिला सिद्धांत आहे, माझे दिव्य कर्म आणि जन्म जो जाणतो तो मला येऊन मिळतो. प्रत्येक जीवाला जगण्यासाठी कर्म करावंच लागतं. हे कर्म शुद्ध राहिलं पाहिजे, हेच मोठं दिव्य आहे. कर्म जागृतपणे केले पाहिजे, हा संस्कार आहे. बहुतांश लोक कर्म करून मोकळे होतात. जेव्हा त्याचे परिणाम दिसू लागतात तेव्हा अरे रे, आपण हे उगीच केलं अशी पश्चात भावना निर्माण होते. कर्म करतानाची सावधानता हा गुण आहे, नव्हे नव्हे हा सद्गुणच आहे. नुसता एवढा जरी सद्गुणाचा संस्कार आमच्या बालमनावर किंवा बाल्यावस्थेत केला गेला असता तरी आज ज्या भयावह समस्या ज्या की अनंत आणि अगणित आहेत त्या वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय, नवे नवे वैश्विक सुद्धा या पातळीवर निर्माण झाल्या नसत्या. हे त्रिवार सत्य. गीता किती शाश्वत आणि अमूल्य ज्ञान सांगते हा त्याचा साक्षात प्रत्यय आहे. प्रत्येकाने स्वतःच्या कर्मास दिव्यत्व प्राप्त करून दिले की त्याचा जन्म कृष्णमय झाला असं समजावं. या अर्थाने गीता वाचन, गीता चिंतन जर आपण केलं तर खऱ्या अर्थानं गीता जयंती साजरी केल्याचं फलश्रुती तुम्हा आम्हाला मिळणार आहे. किंबहुना हेच श्रीकृष्णासारख्या श्रेष्ठ पुरुषास आणि ज्ञानवंत प्रतिभासंपन्न माऊलींना अभिप्रेत होतं. प्रत्येक जीवाच्या ठाई ईशतत्व आहे आणि प्रत्येकाचा जन्म हा एक अवतार आहे. याचा साक्षात्कार आपल्याला मीपणा गळून जाऊन होणे म्हणजे प्रत्येकातील परमेश्वराने जन्म घेणे. श्रीकृष्णाचा हा सिद्धांत थेट प्रत्येक जीवाच्या ठाई विश्वात्मक रूप घेऊन प्रगटला पाहिजे, हीच माऊली इच्छा आणि त्यावर तुमची आमची श्रद्धा. तुमच्या माझ्या ठाई जो चैतन्यरूपी परमेश्वर आहे त्यालाच साद देण्याचं महत्कार्य माऊली ओवीमधून प्रगटतं.
माझे अजत्वे जन्मणे, अक्रियताची कर्म करणे, हे अविकारी जो जाणे तो परममुक्त. उत्पत्तीरहित परमेश्वराचा जन्म तुमच्या माझ्या ठाई झाला की तुमच्या माझ्या क्रिया या परमेश्वर स्वरूप होतील. हा सिद्धांत अत्यंत मूलगामी स्वरूपाचा असून मानवजातीला चैतन्य स्वरूपापर्यंत घेऊन जाणारा आहे, स्वतःमधल्या भगवंताचं दर्शन घडवणारा आहे. एक साधं उदाहरण हा सिद्धांत पटवून सांगण्यासाठी श्रोत्यांना मी देतो. आयुष्यातील कोणताही निर्णय किंवा कोणतीही क्रिया करताना माझ्या ठाई जवळ अगदी बाजूला परमेश्वर बसलेला आहे आणि तो माझ्या कृतीकडे पाहतो आहे. त्याला विचारून स्मरून कृती करा, कर्म करा. मी 100% ग्वाही देतो, तुम्ही जे कर्म कराल ते नक्कीच शुद्ध असेल, ते नक्कीच दुष्कर्मही नसेल. यानंतर दुसरा सिद्धांत, आसक्ती, भय, क्रोधरहित जे ज्ञानस्वरूप आहेत ते भगवंताच्या स्वरूपात रंगून जातात. पहिला सिद्धांत समजून घेतला की हा सिद्धांत कळणे सुलभ जाते. ज्या आत्मतत्वाठाई परमेश्वराचा वास आहे त्याच्या ठाई वरील तीनही गुण शिल्लक राहूच शकत नाहीत. आपल्या कर्माच्या ठिकाणी आपण परमेश्वर स्वरूप होऊन गेलो की कर्मापासून काय प्राप्त होणार आहे त्याची अभिलाषाच शिल्लक राहत नाही. जिथे प्राप्त कर्मफलाची अभिलाषाच शिल्लक राहत नाही तिथे आसक्तीच उरणार नाही. माऊलींचा हरिपाठातील अभंग हा अत्यंत गोड आहे आणि तो हा सिद्धांत पटवून देणारा आहे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी, मोक्ष रेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. एकदा का तुमचे कर्म भगवंत स्वरूप त्याच्या सानिध्यात कृतीरूपाने आले की तिथे द्वैत उरतच नाही. तुम्ही परमेश्वर स्वरूप होऊन कृती करत राहता. ज्या कृतीत कर्मामध्ये परमेश्वर एकरूपतेने उभा असतो तिथे भय क्रोध राहूच शकत नाही. गमवायला लागण्याची भावना म्हणजे भय आणि मिळवण्यासाठीच्या धडपडीतून निर्माण होतो तो क्रोध. जिथे काही गमवायचेच नाही आणि काही मिळवायचेच नाही, ते फक्त शुद्ध तत्वाने केलेले कर्मही परमेश्वरालाच अर्पण करायचे आहे, ही सद्भावना. मला वाटते हाच तो परमेश्वराप्रती तादात्म्य पावण्याचा क्षण.
त्या स्वरूपाचे माऊली अत्यंत ओजस्वी भाषेत वर्णन करताना म्हणतात, ते मदभावा सहज आले, ते मदभावा सहज आले, मी तेची ते होऊन ठेले, जे मजतया उरले पदरू नाही. जे माझ्या स्वरूपाला सहज येऊन मिळतात ते ते सर्व मीच होऊन राहतात. त्यांच्या माझ्यात भेदांचा पदर शिल्लकच राहत नाही, एकरूप होतात. हा सिद्धांत गीता अमृताचा कुंभ आहे, ज्याचे सेवन तुम्ही आम्ही करत आहोत आणि आनंद घेत आहोत. परमेश्वराला इतरत्र शोधणारे आम्ही अगदीच तीर्थाटन, वनांतरे, संन्यास घेण्यासाठी धडपडत राहणारे योगी, भक्त, भगवंताचे उपासक यांना त्यानेच दिलेला हा दिव्य संदेश आहे. मी तुमच्या आमच्यातच आहे, फक्त शुद्ध कर्माच्या द्वारे त्याची सेवा भक्ती करत राहा. एवढाच काय तो धर्म तुम्ही सांभाळला की मी सहज तुमच्या सान्निध्यात, अगदी तुमच्या पुढ्यात तुम्ही स्वतः भगवंत असल्यासारखेच प्रगटेल. आता तिसऱ्या सिद्धांताकडे वळूया. तिसरा सिद्धांत घेऊन या भागाची सांगता आपण करूया. जे लोक ज्याप्रमाणे मला भजतात, माझी भक्ती करतात, मीही त्यांना तसाच भजतो, त्यांचीच भक्ती करतो, असं श्रीकृष्ण म्हणतो. पहिल्या व दुसऱ्या सिद्धांताचा परिपाक हा तिसरा सिद्धांत आहे. तुम्ही आम्ही भगवंताला ज्या ज्या स्वरूपात पाहतो त्या त्या स्वरूपात तो ज्याला त्याला दिसतो, दर्शन देतो. तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. त्यामुळे मानव जातीत भगवंताची प्रार्थना, स्मरण, भक्ती करण्याच्या अनेक रूढी परंपरा आहेत. खरे तर मी भेद स्वरूपच नाही असं परमेश्वर म्हणतो. नामस्वरूप नाही, मी चर्चेचा विषय नाही, तर मी प्रत्येक जीवाच्या ठाई असलेलं ब्रह्मचैतन्य आहे. याविषयीचं विवेचन माऊली शब्दात फार सुंदर आहे, फार सुंदर आहे. म्हणून अभेदी भेद देखती, यया अनाम्य नामे ठेविती, देवो देवी म्हणती आचरचाते. सर्वांच्या ठाई परमेश्वर आहे, याचे स्मरण चिंतन या तिन्ही सिद्धांतातून होते. त्याकडे पाहण्याची तुमच्या माझ्या ठाई असलेल्या चैतन्याला तुम्ही आम्ही आवाहन करूयात. हा ब्रह्म चैतन्यानंद सोहळा साजरा करताना आणि त्यातील तत्वज्ञानाचा झरा तुमच्यापर्यंत घेऊन येत असताना ये हृदयीचे ते हृदयी ही भावना माझ्या मनात उत्पन्न होते. हा ज्ञानप्रसाद जो माऊलींनी दिलेला आहे तो तुमच्या समोर आणताना, तुम्हाला देताना मला मनस्वी आनंद होतो आहे. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram, Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram.